नमस्कार माझे नाव श्रीपाद असोलकर एक मांद्रे गावचं रहिवासी काल सकाळी हा एका शॉपार गेलो ग्रोसरी शॉपाचे त्या शॉपार वतनां ख जंप करून वयचा पडलो जेणेकरून ते, हो ते गटराचे कम्प्लीट पाणी जे आले ते ओवरफ्लो जाताले आणि त्या शॉपकाराक विचारले अरे बाबा हे किती रे कंडिशन तर लागलो हायन दोन तीन फावटी पंचायतीत वचन सांगला म्हणजे हे गटर क्लिंग करून त्यांच्यानी अजून मेरेन इनिशिएटीव काय घेऊ ना म्हणपो हाय त्या सेकंड मिनटात सोमत्याक सोमतो आमदाराक फोन केला आणि आमदाराक सांगले की आमदार असे असे जंग मांद्र्या सगळं गटर फुल असा तर मातसो एक क्लीन करण्याची गरज आहे म्हणून आमदारान सोमत्याक सोमते सांगले की फाल्या भातून क्लीन जातो म्हणून त्यांना हायनूक सोमता एच दिलो की बाबा गटराचे काम तुझ्या बाबा हातीन घेतलो बऱ्याच लगे काल पोहोचला गेल्या मांद्रे मतदारसंघात मांद्रे पंचायतीन बायट घेतल्या आणि बायट घेऊन आमदाराच्या खापर फोडपचे काम केले असा आज केला मांद्रे गावां खचे गटर यांच्यानी क्लीन करूक ना इंटरनल गटर आहात बघ त्यांना यांच्या हात सुद्धा लागना इवन ग्रास कटींग सुद्धा आहात पण ते माझ्या सैटीतलं हायन स्वतः माझे पैसे म्हणून हायन ग्रास कटिंग केलेले असा त्याच प्रमाणे मांद्रे पंचायतीच्या फुडल्यान जो गटर असा तो सुद्धा ओवरफ्लो झाला तो सुद्धा यांच्यानी क्लिन ना थोडे गटर यांच्यानी क्लीन केल्यात पण माती काढून वयरच दवरल्या आणि परत ती पावसात भितून येले आणि मांद्रे पंचायतीच्या साईटीं जी ग्रास वाढल्या आणि झाडा वाढली ती सुद्धा यांच्यानी क्लिन करू हा पंचायत ही पंचायत फक्त एकच काम करता की इलेक्ट्रॉनिक मिडियाच्या फुड्यान येतात फक्त आमदारांचे खापर फोडपाचे काम करतात ह्याच्या व्यतिरिक्त आणि कायच करणार ह्याच्या पहिली मांद्रे पंचायत असली पण ती इलेक्ट्रॉनिक मिडिया इलेक्ट्रॉनिक मिडियाकडे येऊन असे हे कर ती कामं केली असे खाग नसले ते स्वतः फक्त काम करताले काम करून लोकांपर्यंत कसे पावताले हेच पण ह्यांच्यानी आता पोव पावस जवळपास आता जो स्पीडीन जो पडता त्या हिशोबान त्यांनी काहीच काम करू ना फक्त हे इलेक्ट्रॉनिक हे करतले ते करत ते करतले करून सांगता आणि कायच करीनात ह्यांच्यानी स्वतःचे घर पहिली सांभाळचे मागीर गाव सांभाळपे जेका स्वतःचे घर सांभाळनात त्यांनी गाव सांभाळू वचेचे न्हू